नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत सायगाव धामनेर या ठिकाणी. आणि मित्रांनो, सायगाव धामनेर म्हटलं की एकच नाव येतं, ते म्हणजे आपला सर्वांचा आवडता कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न. मित्रांनो, बरेच दिवस झाले कमेंट किंवा मेसेज वगैरे बऱ्याच जणांचे येत होते की स्वराज मैदानामध्ये दिसत नाहीये, तर स्वराजची अपडेट घ्या किंवा स्वराज का मैदानामध्ये येत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपण आज स्वराजच्या गोट्यावर आलोय. अं, मालक आपल्या बरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, अं, स्वराज मैदानामध्ये दिसत नाही का?
नाही, स्वराजला आता एक अ, तीन आठवडा झाला लंपी झालाय.
बर.
म्हणजे मैदानात काढायचा होता त्यावेळेला धुतला की ती जाणवलं आम्हाला, आम्ही लगेच डॉक्टरांना बोलावलं.
बर. हं.
म्हणजे त्याला गार पाणी लागल्यानंतर तो त्याचा प्रसार जास्त होतो अ, लंपीचा.
बर. हां.
आणि ती आम्हाला साधारण एक दोन फुडीवर शंका आली, म्हणजे दोन फोडे आले होत्या, तेवढ्या शंका आली.
बर.
मग रातच्या साडे अकराला आम्ही डॉक्टरांना फोन केला होता.
बर.
आणि डॉक्टरांनी पण प्रतिसाद दिला, लगेच डॉक्टर आले.
हं, हं.
पावणे बारा ते बाराच्या टायमिंगला आले असतील.
हं.
तर त्यांनी बघितली, म्हणजे लंपीच झालाय. मग त्यांनी लगेच ट्रीटमेंट सुरू केली. मग त्याच जागेवर थांबला, पण त्याच्यावर सूज पाया होती.
हां.
ती सुजामुळं आता म्हणजे अजून वाय तो तसा पाच टक्के अजून हीच आहे, वीकच आहे.
हं. म्हणजे कुठल्या मैदानात आल्यानंतर त्याला त्रास जाणवला काय?
आणि ती गावाचं नाव नाही एवढं आठवत, पण त्या मानता ह्याच्यात तालुक्यात तिकडे गेलो होतो आम्ही.
बर, बर, हां.
त्या साईडला पावसात सेमीला पावसात भिजला, सेमी झालीच नाही, सेमीला खाली गेलो होतो, पावसात भिजला, तिथनं आणला.
बर, हां, हां. हां.
नंतर पाऊसच होता आठवडाभर, त्यामुळे आम्हाला काही लक्ष झालं नाही आणि धुतला नसल्यामुळं लक्षात आलं नाही.
हां.
पण ज्या दिवशी मैदानाला उद्या काढायचं म्हणून आज धुतला, त्यावेळेला त्याच्यावर फोड्या दिसल्या एक दोन, मग त्याच्यावर लक्षात आलं आमच्या.
हं. हं. मग आता काय सांगाल हो, ज्यावेळेस आता आपण अं, स्वराजवरती एवढा जीव लावता, आपल्या घरातल्या मेंबरसारखा तुम्ही त्याचा सांभाळ करता, ज्यावेळेस तुम्हाला असं कळालं की बाबा स्वराजला लंपी झालं, त्यावेळेस ती काय स्थिती होती?
सांभाळ करतो. स्थिती म्हणजे आम्हाला काय करून काय नाही असं झालं. तुम्ही कुठल्या डॉक्टरांना बोलवून कुठल्या नाही आणि ट्रीटमेंट कोणाकडून होईल, कारण प्रत्येकजण भ्या दाखवतच ना, म्हणजे असं पहिलं ऐकलेलं असायचं.
हां, हां, हां. हां, बरोबर, हां.
पण मग भरपूर माणसांनी धीर दिला की तसं काही घाबरू नका, अं, स्वराज लवकर बरा होईल, त्याचं काय लंपीचं एवढं काय देण्यासारखं नाही.
बरोबर. हं. हं, हं, हं.
पण अं, सर्व बैल मालकांनी खरं लंपीची लस टोचून घेतलीच पाहिजे. म्हणजे आम्ही त्यात आता पळलोय, त्यामुळे पळल्यामुळं आम्हाला ते जाणवतंय की लंपीची लस टोचली असती तर हे दिवस आलं नसतं, मग स्वराज असा उभा राहिला नसता.
हं. बरं, हां. बरोबर. हां, हां. मग कुठेतरी एकदा बैलगाडी मालकांच्या माहितीसाठी जरा सांगा, मग याच्यामध्ये लंपी झाल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे किंवा कशा प्रकारची ट्रीटमेंट घेतली पाहिजे?
अं, लंपी झाल्यानंतर बैल हा सुक्या रानातच, म्हणजे मोकळ्या रानात आणि सुक्या जागेत बांधला पाहिजे, त्याच्या गोठ्यात ओलं नाही पाहिजे.
हं. बर.
आता पर्याय नसला तर मग शेवट ती बांधायला लागतोच की कुठं बांधणार आहे आपण, काय दुसऱ्याच्या गोठ्यात नाही बांधणार.
हां, हां. हां.
पण सुकं आणि गार पाणी त्याला कधी लागलं नाही पाहिजे आणि धुवायचा नाही.
बर. हां.
जोपर्यंत लंपी क्लिअर बरा होत नाही तोवर त्याला गार पाणीच लावायचं नाही,
बर. म्हणजे गार पाणी लागल्यानंतर तो जो प्रसार होतो, प्रसार जास्त होतो त्याचा.
ते प्रसार जास्त होतोय. हां,
मग डॉक्टरांचं वगैरे काय म्हणणं आलं होतं त्याच्यावर?
नाही डॉक्टरांनी पण तेच सांगितलं होतं की धुवू वगैरे नका, म्हणजे गार पाण्याने धुवू नका आणि गरम पाण्याने पण नाही, कारण ती लस हात फिरला की लस तिकडे तिकडे फिरते त्याची.
हं. बरं.
म्हणजे काय माशीनच होतो असं काय नाही, हातावर हातानं सुद्धा हातानं गोंजराय सुद्धा नाही.
दुसरीकडे हात वगैरे लागला. हां, हां.
आजारी पडल्यानंतर लंपी झाल्यानंतर गोंजराय सुद्धा नसतं बैलाला, म्हणजे गोंजरताना हात इकडचा तिकडे जातोच ना, तर त्याच्यामुळे ते प्रसार जास्त होतो.
बर. हां, हां. हं, हं. बर. मग आता त्याचा आता आपल्या इथं गोठ्यावरती इतर पण जनावरं बाकीचे आहेत, अं, तो छोटा एक वासरू आहे, मग वगैरे आहे, तर त्याला काय असं त्याचा हे होतो का?
नाही नाही म्हणजे कसं आहे स्वराजला म्हणजे त्याचं स्वराजचं कळालं गुण म्हणजे की आता त्याला लंपी होत चाललाय, त्यावेळेला डॉक्टरला बोलावलं, त्यावेळेलाच त्या विराजला आणि गा गाईला आणि लगेच म्हणजे लस दिली,
हां. लस दिली. हां, म्हणजे त्याच्यामुळे काय पुढं काय अडचण नाही.
अडचण नाही. आता त्याच्या शेजारीच आहे बघा की, पण त्याला नाही काय झालं काय.
हां, बरोबर आहे. हां, हां. आता स्वराजची तब्येत कशी आहे, म्हणजे किती पर्सेंटेजमध्ये आता तो कव्हर झाला आहे?
आता पंच्याण्णव टक्के कव्हर झालेला बैल आहे.
बर. म्हणजे वरच्या पाच पर्सेंट म्हणजे फक्त राहिलेला आहे.
हां हां तो होईल दोन तीन दिवसात डॉक्टर म्हणले क्लिअर होईल.
हां, हां.
हा येतीलच आता डॉक्टर बघा,
मग आता त्यांच्या सल्ल्यानुसार आपल्याला म्हणजे स्वराज कधी पुढं पळताना दिसेल काय?
त्यांनी सांगितले दहा एक दिवसात तो बैल पळेल, पण आम्ही एक दीड एक महिना पळवणार नाही, दीड ते दोन महिने पळवणार नाही.
हं. बरं, ती त्याची काळजी म्हणून आपण अ, त्याला हं.
हां काळजी म्हणून आम्ही पळवणार नाही त्याला, हितवाज व्यायाम वगैरे घेणार आम्ही, पण बाहेर काढणार नाही.
हां, हां. बरोबर. आता त्याचबरोबर अ, आगामी एक मोठं पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान येत आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, राहुलभाईंनी त्या दिवशी बाईटमध्ये सांगितलं, त्यांनी स्वराजचा उल्लेख देखील केला. त्या ठिकाणी त्यांची इच्छा होती की स्वराज आणि mathur ही जोडी पळावी, पण काही कारणास्तव आपल्या बॅड लक म्हणावं लागेल हां, की त्या ठिकाणी स्वराजला म्हणजे आजारी झाल्यामुळे कोणी काही करू शकत नाही.
बॅड लगच
तर काय सांगाल अ, त्याविषयी?
नाही. म्हणजे कसं आहे, आमची पोरं इतकी खुश होती की तुमच्या ह्याच्यावर मथुरभर पायरा झालेला आहे म्हणून, पायरा केला आहे म्हणून.
हां, हां, हां.
कारण मथुरभर जो बैल पळतो तो हिंदकेसरीपेक्षा चर्चेला जास्त येतो असं आहे.
हां. बरोबर आहे. हां.
त्यामुळे आमची सर्वच पोरांची इच्छा होती की मथुरभर पळायची.
हं. हं.
बघू आता म्हणजे तो एकदम क्लिअर झाला की कुठंतरी एखादं मैदान चांगलं मैदान बघून मथुरभर पळवणार आहे.
हां. हां, हां. आणि राहुलभाईंनी त्या ठिकाणी म्हणजे हे पण केलं की स्वराज कुठेतरी लवकरात लवकर बरा होऊन मग त्यांनी पण स्वतः स्वतः त्यांच्या देवाला साकडं पण घातली असं.
हा सो त्यांनी देवीला असं हे केलं की स्वराज्य बरा होऊ दे म्हणून, लवकरात लवकर बरा होऊ दे.
हां. हां. तो क्षण काय होता असं तुम्ही ऐकल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
ते ऐकल्यानंतर म्हणजे त्यांची बाईट ऐकल्यानंतर मला इतकं भारावून आलं, म्हणजे मला ती बोलताच येईना, इतकं डोळ्यातनं पाणी आलं माझ्या अक्षरशः.
हां. हां, हां, हां.
म्हणजे इतका मोठा माणूस पण अशा म्हणजे बारक्या बैलवाल्यांच्याकडे पण लक्ष ठेवून आहे.
हां. बरोबर, बरोबर. आणि ते कुठेतरी त्यांचं एक राहुलभाईंचं कुठेतरी हां, एक वेगळेपण आहे की त्या बारीक सारीक गोष्टी जर आपण म्हणतो लक्ष देऊन तर त्यांचं लक्ष असतं किंवा
ती मोठेपणच आहे ती, की त्यांचं म्हणजे ती हा वेगळं पण आहे ती. हा तीच हा तीच आत्ताच्या मैदानात ही महत्वाचं आहे आणि ही काय माणसंच पाहतात.
हं. बरोबर आहे. हां.
ते माणसं जोडत असतात आणि त्यांचा स्वभाव देखील तशा पद्धतीचा आहे, जोडण्याचा स्वभाव आहे.
हां हा, जोडण्यातला स्वभाव आहे त्यांचा.
आणि त्यांनी त्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे आता जवळपास स्वराज पण मित्रांनो कव्हर होत आलालाच आहे. येणाऱ्या काही मैदानात आपल्याला पळताना पण दिसेल. पण असं कुठंतरी आता मनात गोष्ट राहत असेल की आता एवढ्या जवळ मैदान आलो होतो, तो क्षण आपल्याशी आला होता.
राहतो, हां. नाही, लय म्हणजे आमची लय इच्छा होती पेडगावला, कारण अं, स्वराज हा असा बैल आहे, अंगापूर फाटी, कोरेगाव फाटी आणि पेडगाव फाटी आणि चोराडे या चार फाटीला बैल अं, एकदम टॉपमध्ये पळतो.
हम्म. हम्म. बरोबर. हां. मग स्वराज कसं आपल्या घरच्या गायचं आहे का खरेदी केलेली आहे त्याची?
नाही, लहानपणीच एक चार महिन्याचा असतानाच खरेदी केलेली आहे आपण.
खरेदी केलेली आहे. कुठनं घेतलं होतं त्याला?
सांगोलीच्या बाजारातून घेतला होता आपण.
सांगोलीच्या बाजारावरून.
हम्म.
मग त्याची शिकवण वगैरे आपण कशी दिली होती त्याला काय?
शिकवण म्हणजे कसं आहे, बडाव बैलाबरच आवताच्या बैलाबर आम्ही एक फेरा काढला होता पहिला.
बर.
त्या फेऱ्याला ती इतका क्लिअर पळाला की आम
हम्म.